आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता, त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टिक्षेपात आणलं.
म्हणजे मर्यादेच्या दृष्टीने दोन्ही योग्य राहणार नाही. न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि पुढच्या तारखेला काय होतं बघूया.
वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला, त्याला आम्ही विरोध केला. वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला, त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू चाटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे, कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता. त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला आम्ही दिली.
आपण
मकोकावरती देखील आक्षेप घेतल्याचं समजलं. मकोका जो जो कलम लावलं गेलं ते कसं लावलं गेलं, त्याचबरोबर सुनील केदी शिंदे याची जी मूळ फिर्याद आहे खंडणी संदर्भात त्यावरती देखील आक्षेप घेण्यात आला.
अनेक मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता. त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे. त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे. त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने 30 ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे.
सुनावणी दरम्यान एक
वाल्मिक कराड यांची जी अटक आहे ती देखील झाली गेली नाही असा देखील
त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिक कराडला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही. त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी, तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात हजर केला. त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील अटकेची कारणं आम्ही दिली होती. त्या संदर्भात आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे.
सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता, ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही, ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलाने करण्यात.
आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो वाल्मिक कराडचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही. या बाबतीत आम्ही न्यायालयाचं CDR, ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो, हे स्वतंत्ररित्या नोंदवले जातात, त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता, त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टिक्षेपात आणलं. तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येते.
त्या जामीन अर्जावरती सुनवाई पूर्ण झालेली आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद कोर्टाने ऐकलेला आहे.
आणि आता 30 तारखेला पुढची तारीख ठेवलेली आहे. जे काय कोर्टामध्ये आम्ही मुद्दे मांडलेले आहेत त्याच्याविषयी काही मी जास्त भाष्य करणार नाही, कारण ते न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य कायद्याच्या दृष्टीने आणि म्हणजे मर्यादेच्या दृष्टीने दोन्ही योग्य राहणार नाही. न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि पुढच्या तारखेला काय होतं आहे बघूया.
तर तुम्ही प्रामुख्याने यामध्ये एक ऑडिओ क्लिप बाबत तफावत दाखवलेली, ते नेमकं काय?
मी कोर्टामध्ये झालेल्या कोणत्याही युक्तिवादाविषयी कोणतंही भाष्य करणार नाही, कारण ते कायद्याला आणि मर्यादेला दोन्हीला धरून होणार नाही. चलो, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यात चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.